नशेखोर मुलाच्या डोक्यात बापाने घातले टिकाव, ऐतवडे बुद्रुक येथील घटना, सततच्या त्रासाला कंटाळून केले कृत्य. ऐतवडे बुद्रुक तालुका वाळवा येथील व्यसनी मुलाच्या त्रासाला कंटाळून वडिलांनी मुलाच्या डोक्यात टिकाव मारून खून केला. ही घटना जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे असणाऱ्या संशयिताच्या घरी घडली. आदित्य शिवाजी गायकवाड वय बावीस राहणार ऐतवडे बुद्रुक असं खून झालेल्या मुलाचे नाव आहे. तर शिवाजी जयराम गायकवाड वय अठ्ठेचाळीस असं संशयित वडिलांचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन खून करणाऱ्या वडिलांना ताब्यात घेतलं. ही घटना शुक्रवारी सकाळी सात वाजता घडली. मात्र दिवसभर याची गावात कुणालाच कुणकुण नव्हती. संध्याकाळी पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की आदित्यच्या व्यसनी स्वभावाने घरात नेहमी वाद होत होते. त्याच्या रोजच्या उपद्रवाला कंटाळून वडील शिवाजी यांनी राहत्या घरी त्याच्या डोक्यात टिकाव घालून खून केला असल्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. शुक्रवारी सकाळी सातच्या सुमारास वडील शिवाजी व मुलगा आदित्य यांच्यात पुन्हा वादाला सुरुवात झाली. यातून घरात असणाऱ्या लोखंडी टिकावाने शिवाजी यांनी आदित्यच्या डोक्यात घाव घातला. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी ऐतवडे बुद्रुक गावापासून काही अंतरावर असल्याने ही घटना दिवसभर कुणालाही समजली नाही. आदित्य याचा खून झाल्यानंतर वडील त्याच ठिकाणी दिवसभर बसून होते. सायंकाळी पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, राजेंद्र जाधव, राहुल पाटील, सलमान मुलानी आदींनी घटनास्थळी धाव घेऊन संशयित वडिलांना ताब्यात घेतलं. रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.